श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये
सुपदाजी उजाडे.
आपले आमचे सबस्क्रायबर आहेत, त्या ताईंना मी मनापासून धन्यवाद म्हणते की त्यांनी मला सपोर्ट केला, चॅनलला सबस्क्राईब केला, एक कमेंट केला, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक मनापासून खूप खूप धन्यवाद. जे कोणी छोटे क्रिएटर्स आहेत त्यांना सपोर्ट करत करा, कारण कर भला तो हो भला. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की देवशयनी एकादशीला नेमकं भगवान विष्णू कुठे जात असतात. आता 6 जुलै 2025 या दिवशी आषाढी एकादशी आहे, ज्याला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं, याला प्रबोधिनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. तर देवशयनी म्हणजे देव शयन करायला, शयन म्हणजे झोपण्यासाठी गेलेले आहेत. तर विष्णू भगवान जे आहे ते या पूर्ण ब्रह्मांडाचे चालक आहे, संचालक आहे. म्हणजे जे काही आपल्या आयुष्यामध्ये चलत असतं ते भगवान विष्णूच्या, कारण जनरेटर, ऑपरेटर आणि डिस्ट्रॉयर ज्याला म्हणलं जातं. तर जे भगवान विष्णू आहे, ब्रह्मदेव या उत्पत्ती करत असतात, भगवान विष्णू त्याचा कारभार पाहत असतात आणि भगवान शंकर जे आहे ते विनाश करत असतात. तर हे पूर्ण ब्रह्मांडाचा कारभार भगवान विष्णूच्या हातात आहे. एक कथा अशी आहे, अशी दोन कथा आहेत, तसं मी दोन्ही तुम्हाला सांगू इच्छिते. एक शंखचूड नावाचा खूप मोठा राक्षस होता. सर्वांच्या रक्षणासाठी, लोकांच्या जनकल्याणासाठी भगवान विष्णू आणि शंखचूड या दोघांमध्ये आहे खूप मोठा भयंकर जे आहे युद्ध सुरू झाला. कारण शंखचूड हा खूप मोठा राक्षस होता आणि जनकल्याणासाठी भगवान विष्णूंनी त्यांच्यासोबत युद्ध सुरू केला. तो युद्ध जे आहे तो खूप वेळापर्यंत चालला आणि शेवटी जे आहे भगवान विष्णू, शेवटी तर भगवान आहे ते, आणि ते भगवान विष्णू जे आहे ते जिंकून गेले. पण हा युद्ध खूप बराच काळ टिकला, बराच काळ हा युद्ध केला गेला. त्यामुळे कुठे ना कुठे भगवान विष्णू जे आहे ते खूप थकून गेले होते. त्यामुळे सर्व देवतांनी त्यांना विनंती अशी केली की हे विष्णू भगवान, तुम्ही आता खूप थकून गेलेले आहे, तर तुम्ही थोडा वेळासाठी जे आहे ते आराम करा स्वतःला. तर फक्त 4 प्रहर, ज्याला एक दिवसमध्ये 4 प्रहर असं म्हणलं जातं, ऑलमोस्ट 1 ते 1.5 दिवस, तर ते 4 प्रहर त्यांनी आराम केले होते. तर त्याला 4 माह म्हणजे जे स्वर्गामध्ये 4 प्रहर म्हणजे आपल्या पृथ्वी तलावरती 4 महिने ज्याला म्हणलं जातं, त्याच्यासाठी 4 प्रहर त्यांनी आराम केला. म्हणून 4 मास आपण इकडे जे चतुर्मास आता आरंभ होत असतो देवशयनी एकादशीपासून, म्हणजे 4 प्रहरसाठी ते आराम करण्यास गेलेले आहेत आणि आपल्या पृथ्वीवरती 4 महिने ते आराम करायला गेलेले आहेत असं आपण समजतो. आणि हे 4 महिने आता हे संचालक कोण असणार आहे, तर आता श्रावण येणार आहे म्हणजे भगवान विष्णू सांभाळतील, त्यानंतर गणपती बाप्पा सांभाळतील. असं 4 महिने एक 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 देवता जे आहे ते सांभाळ करत. तर असं चतुर्मास जे आहे किंवा देवशयनी एकादशी जे आपले भगवान आहे ते आराम करण्यासाठी गेलेले आहेत असं याचा अर्थ आहे. या चतुर्मासामध्ये कोणत्याही प्रकारचा विवाह, मुंडन, शुभ कार्य करत नाही सहसा. आणि त्यानंतर अजून एक याची कथा आहे की राजा बली जे आहे त्या राजा बलीनी सर्व देवांना, खूप शूरवीर होते ते, खूप पराक्रमी होते, त्या राजा बलीनी सर्व देवतांना पराजित केला होता आणि स्वर्गलोक, पृथ्वीलोक, पूर्ण संपूर्ण ब्रह्मांडावरती स्वतःचा आधिपत्य केला होता. आणि त्यानंतर आता एकाच व्यक्तीने आधिपत्य जर केला तर देव कुठे जाणार आहे? तर देवांच्या रक्षणासाठी भगवान विष्णू आहे ते सतत कोणता ना कोणता जनकल्याणासाठी, देवांच्या रक्षणासाठी किंवा लोकांच्या रक्षणासाठी ते नेहमी काही ना काही अवतार घेत असतात. तर भगवान विष्णूंना सगळं देवांनी विनंती केली की हे देव, आता जे राजा बली आहे सगळं त्यांचं झालेलं आहे, आता आम्ही कुठे राहणार, कसं होणार, असं तसं. मग भगवान विष्णू जे आहे ते एक वामन अवतार घेतला. आता वामन अवतार म्हणजे जे एक ब्राह्मणचा, पण तो ब्राह्मण कसा, छोटा ब्राह्मण म्हणजे हाईटमध्ये छोटा ब्राह्मणचा अवतार त्यांनी घेतला आणि ते राजा बलीच्या राज्यामध्ये जातात. त्या महालात गेल्यानंतर राजा बलींना ते एक ब्राह्मण आलेले आहे. जेव्हा ते राजा बली यज्ञ वगैरे करत असतात तेव्हा त्यांच्या यज्ञामध्ये आणि तिकडे गेल्यावरती राजा बलीकडून काहीतरी दान मागत असतात. तर दानामध्ये त्यांनी त्यांना फक्त तीन पग भूमी, म्हणजे फक्त 3 पाय ठेवण्यासाठी मला एवढीच भूमी मला तुम्ही दान करा म्हणून असं ते राजा बलीला सांगत असतात. त्यांच्याकडून आहे ते खूप दानवीर होते, त्यांच्याकडे सगळं स्वर्गलोक वगैरे सगळं त्याच्यावर त्यांच्या आधिपत्य होतं. तर जे पण ब्राह्मण वगैरे यायचे त्यांना ते दानधर्म करायचे. तर वामन जे आहे त्यांनी पण त्यांच्याकडून 3 पग भूमी मागितलं फक्त, की फक्त 3 पाय मला ठेवण्यापुरतं तुम्ही मला भूमी द्या. तर राजा बली म्हणे की ठीक आहे मी देतो तुम्हाला. पण राजा बलीचे जे गुरु आहे शुक्राचार्य, त्यांनी त्यांना सांगितलं राजा बलींना की हे करू नको, तू देऊ नको, कारण शुक्राचार्यांना माहिती होतं की हे एक साधे सुधे ब्राह्मण नाहीत, ते काहीतरी देवांचा अवतार आहे, त्यांना भास झाला होता. पण राजा बली त्यांना स्वतःच्या पैशावरती स्वतःवरती खूप घमंड झाला होता, त्यांनी त्यांची गुरुची आज्ञा मानली नाही. आणि त्यानंतर ज्या राजा बली आहे त्यांनी सांगितलं की ठीक आहे मी तुम्हाला देतो, 3 बक भूमी मी तुम्हाला देतो, हा माझा वचन आहे. आणि आधीच्या काळामध्ये सतयुगामध्ये वचन याला खूप महत्त्व होतं, त्यामुळे तिकडे वचन असं होते की राक्षसी त्या वचनाचे पालन करायचे आणि जे देव आहे ते तर करायचेच. तर राजा बलीने वचन दिलं. तर जेव्हा त्यांनी हा म्हटला, हो म्हटलं जेव्हा राजा बलीनी, तेव्हा लगेच जे वामन भगवान आहे किंवा जे आपले जे विष्णू भगवान आहे त्यांनी रुद्र अवतार घेतला, म्हणजे मोठा अवतार घेतला, एक मोठा त्यांची हाईट खूप मोठी होऊन गेली, खूप भयंकर अवतार त्यांचा झाला. आणि त्यांनी काय केलं की एक पाय ठेवलं ते स्वर्गलोका कॅप्चर होऊन गेला, म्हणजे स्वर्गवरती एक पाय ठेवून दिला, दुसरा पाय त्यांनी पृथ्वी लोकवरती ठेवून दिला. आता तिसरा पाय ठेवण्यासाठी जागाच नाही आहे. मग शेवटी राजा बली सांगत असतात की तिसरा पाय तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा, म्हणजे 3 पग त्यांनी मागितलं होतं तर 3 पग तर झालं. तर या प्रकारे राजा बली जे आहे त्यांनी आपलं वचन दिला होता, त्याप्रमाणे त्यांनी वचन पूर्ण केला. आणि नंतर राजा बली म्हणतात की आता स्वर्गलोक मी तुम्हाला दिलो, पृथ्वीलोक तुम्हाला दिलो, मी स्वतःलाही तुम्हाला दिलो, आता मी कुठे राहणार आहे? तर त्यावेळेला भगवान विष्णू त्यांना म्हणतात की तुम्ही पाताल लोकमध्ये जावा, आता पाताल लोकमध्ये जागा आहे तिकडे तुम्ही जाऊन निवास करा. राजा बली जे आहे ते आता पाताल लोकमध्ये जाणार आहेत आणि भगवान विष्णू जे आहे ते राजा बलीने जे वचन दिला होता त्या वचनाची पूर्ती केली. त्यांचा जो दानवीरपणा त्यांनी बघितलं, त्यांची जी इमानदारीपणा आहे की त्यांनी आपलं वचन पूर्ण केला, एवढं सर्व काही त्यांनी दान करून टाकले. तर या गोष्टीवरती त्यांच्या स्वभावावरती भगवान विष्णू जे आहे ते खूप प्रसन्न झाले आणि भगवान विष्णू जे वामन अवतार घेतलेले आहे त्यांनी म्हणाले की तुम्हालाही जे हवंय ते तुम्हीही माझ्याशी मागू शकता, की तुमचं काय इच्छा आहे ते तुम्ही मला सांगू शकता. तेव्हा राजा बली त्यांना म्हणत असतात की मी तर पाताल लोक जाणार आहे, तुम्हीही माझ्यासोबत पाताल लोक चला. तर यानंतर भगवान विष्णू आणि म्हणजे वामन अवतार आणि जे बलिराजा आहे ते दोघेही पाताल लोकमध्ये जातात. आता भगवान विष्णू पाताल लोकमध्ये गेले तर स्वर्गलोकमध्ये आई लक्ष्मी एकटी पडले. मग आई लक्ष्मी काय करता की जे राजा बली आहेत त्यांना राखी बांधून देता. राखी बांधल्यानंतर काय झालं, राखी बांधल्याने ते त्यांचे भाऊ झाले. तर आता भेट म्हणून भेट स्वरूपात राजा बली त्यांच्या बहिणीला काय देणार आहेत, तर आई लक्ष्मी म्हणत असतात की हे भगवान विष्णू माझे पती आहेत, तर यांना तुम्ही मला परत करा, म्हणजे भेट स्वरूपामध्ये तुम्ही माझा पती मला द्या म्हणून असं हे भेट त्यांनी भेट स्वरूपात भगवान विष्णूंना मागतात आणि भगवान विष्णूसोबत परत ते स्वर्ग लोकामध्ये येऊन निवास करत असतात. यानंतर भगवान विष्णू त्यांना म्हणतात की आता तर मी जात आहे, पण यानंतर आषाढ शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत 4 महिने मी तुमच्यासोबत तुमच्या पाताल लोकमध्ये निवास करणार आहे, तेव्हा मी येणार आहे. म्हणूनच आपण म्हणतो की चतुर्मास म्हणजे देवशयनी एकादशीपासून जे आहे ते आपले भगवान विष्णू पाताल लोकमध्ये निवास करत असतात, निद्रा करत असतात. यामागची अशी 2 कथा आहे. कशी वाटली कथा काय नाही मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि